तथागत गौतम बुद्ध उपदेश, जागरूकता, कळकळ आणि धैर्य. शहाणा माणूस आपल्या जागरूकतेने निष्काळजीपणा बाजूला सारून प्रज्ञेच्या शिखरावर चढतो आणि दुःख विमुक्त होऊन तो तेथून दुःखात सापडलेल्या मानवजातीकडे पाहत असतो. शहाण्या माणसांच्या दृष्टीस मूर्ख हा पर्वता शिखरावरून दरीतील दिसणाऱ्या माणसासारखा आहे. निष्काळजी लोकांमध्ये जागरूकता, निद्रिकता आणि जागृत असा तो शहाणा मनुष्य उमेदा घोडा जसा अडेलतट्टूला मागे टाकून पुढे जातो तशीच प्रगती करत असतो. निष्काळजीपणाच्या आधून होऊ नका. कामभोगापासून दूर राहा. जागरूक मनुष्य चिंतनशील असतो. दक्षता, अप्रमाद अमर आहे. अविचार, प्रमाद मृत्यूचे पद आहे. अप्रमादी हे कधीच मरत नाही, उलट प्रमादी हे मृतच असते. दुसरा हेतू कितीही मोठा असला तरी आपल्या ठरवलेल्या हेतूपासून विचलित होऊ नये. एकदा ध्येय हातीशी लागले की निग्रहाने ते धरून ठेवा. सावधान चित्त राहा, आळस सोडा. सम्यक मार्गाचा अवलंब करा. जो या जगात सम्यक मार्गाचा अवलंब करतो तो खरोखरच सुखी असतो. आळशीपणा म्हणजे अपयश, सुस्तपणा म्हणजे अपवित्रता. सतत प्रयत्न आणि सम्यक दृष्टी यांच्या साहाय्याने शरीरात घुसलेला आळशीपणा हा विषारी बाण उपटून काढा. प्रमादात फसू नका. विषयभोगात आसक्त राहू नका. अप्रमाद बना, ध्यानात मग्न राहून विपुल सुख संपादन करा. जो अप्रमाद आणि जागरूक आहे, स्मृतिमान आहे, सुविचारपूर्वक काम करणारा आहे, तो संयमी आहे, जो विचारपूर्वक आचरण करणारा आहे व अप्रमाद आहे, अशा पुरुषांचे यश सारखे वाढत असते.